यस स्टार मराठी नमस्कार एस एम स्टार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे मी स्नेहल चला तर मग पाहूयात आता काही ठळक घडामोडे दहा पंधरा दाव दा हे दा दा दा। बघा मी प्रशांत सभामध्ये स्वाभिमानी स्वराज्य सेना संघटना प्रमुख सांगली आत्ता रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि सध्या आम्ही श्रंबाद पोलीस ठाणे या ठिकाणी आहोत या ठिकाणी माझ्यासोबत आहेत श्रीमोहन काळे आदिवासी पार्टी समाज संघटना प्रमुख हे चलग्रजीव या ठिकाणी आलेले आहेत त्याचबरोबर जिजाऊ सामाजिक संस्था याचे सं, संस्थाचालक या ठिकाणी धनंजय बिसे साहेब म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत तसेच सामाजिक कार्यकर्ते मनोज कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत तसेच आर पी आय राजरत्न आंबेडकर गट आ, माननीय सतीश साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत अन्य काही या ठिकाणी विविध सामाजिक संघटनेचे पक्षाचे पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि बरेच बांधव आणि माता या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचं कारण असं आहे की शारदा शिवाजी काळे वयवर्ष अठ्ठावीस या महिलेचा सकाळी अकरा वाजून साधारणतः पंधरा मिनटाच्या आसपास एक अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये तिचं दुर्दैवी निधन झालेलं आहे आणि याची दखल आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी हो। हो। या ठिकाणी आत्ता आम्ही सगळेजण जमलेलो आहोत सगळे बांधव आदिवासी असतील स्थानिक असतील या ठिकाणी आम्ही सगळेजण जमलेलो आहोत परंतु आम्ही या घटनास्थळ पोलीस स्टेशनला पोहोचण्यापूर्वीच या ठिकाणी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सन्माननीय भालेराव साहेब सुधाकर भालेराव साहेब यांनी या ठिकाणी तात्काळ पोलीस स्टेशनला पोहोचले आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी पोहोचायच्या अगोदरच या ठिकाणी फिर्याद दाखल करून घेतलेली आहे सदोष मनुष्यवधाचा जो काही गुन्हा आहे तो त्या ठिकाणी दाखल झालेला आहे सांगलीमध्ये जे सुप्रसिद्ध जे बिल्डर आहेत दादा गुंजाटे आणि बाबा गुंजाटे, गुंजाटे जे गुंजाटे बिल्डर आहेत हे सांगली मिरज कुपवाड या हद्दीमध्ये जी काय रस्त्याची कामं असतात ती त्या रस्त्याची कामाची कॉन्ट्रॅक्ट्स कामा घेत असतात आणि या ठिकाणी सब कॉन्ट्रॅक्ट किंवा त्या त्या ठिकाणी रस्त्यासंदर्भात रस्त्यासंदर्भातली जी काही कॉन्ट्रॅक्ट असतात त्या संबंधित ठेकेदाराला दिली जातात परंतु दादा गुंजापे यांची ही जबाबदारी होती की आपण एखाद्या रस्त्याचं काम करत असताना त्या ठिकाणी संपूर्णतः सुरक्षा असेल किंवा संरक्षण असेल कामगारांच्या बाबतीमध्ये तर ती घेणं अत्यंत काळाची गरज नव्हती परंतु कामगारांची कोणत्याही पद्धतीनं त्यांनी स संरक्षण अथवा सुरक्षितता न दाखवल्यामुळे एका निष्पाप महिलेचा या ठिकाणी बळ गेलेलं आहे आणि त्याचा आम्ही सगळेच सर्वपक्षीय सर्व संघटनेच्या संगर्थ वतीनं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो कारण त्या एखाद्याचा संसार या ठिकाणी उपस्थित झालेला आहे पूर्वीपासून आम्ही हातावरची आमची तोट आहेत ज्या ठिकाणी आम्हाला कान कामधंदा मिळेल ज्या ठिकाणी उदरनिर्भा आमचा होईल ज्या कामावरती धंद्यावरती त्या ठिकाणी आमचं वास्तव्य होतं आणि आम्ही भटके आहोत आम्ही रानामाळात रस्त्यावरचं आमचं जगणं आहे जीवन आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एखादं कुटुंब अनाहूत पद्धतीनं जर बळी जात असेल संसार उद्ध्वस्त होत असेल त्या समाजाची त्या ठिकाणची हानी होत असेल तर हे अत्यंत दुर्दैव आहे त्यामुळं आम्ही सगळ्यांच्या वतीनं या घटनेचा जो निषेध आहे करावा तितका कमी आहे परंतु पोलीस प्रशासनाचं या ठिकाणी आम्हाला आभार मानायचा आहे की आम्ही सगळेजण घटना आम्हाला समजतात या ठिकाणी पोचायच्या अगोदर घटना घडलेली आहे सकाळी सहा सव्वा अकराच्या दरम्यान परंतु आत्ता रात्री जे दहा वाजलेत त्या ठिकाणी आम्ही पोचलो आहे तर आम्ही येण्याच्या पूर्वीच या ठिकाणी विश्रामबाग पोलीस ठाण्याच्याकडून तत्परता दाखवण्यात आली आणि त्या ठिकाणी जे काय गुन्हे दाखल करायचे होते संबंधित त्या गाडीचा जो ड्रायव्हर असेल किंवा संबंधित जे कोण कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांच्या होती या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत तर आमची या ठिकाणी मागणी आहे की सदर जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेचा पूर्ण तपशील आत्या त्या घटनेच्या मुळापर्यंत या ठिकाणी पोलीस प्रशासनानं जावं जो कोण जा त्या गाडीचा ड्रायव्हर असेल मालक असेल जो कॉन्ट्रॅक्ट असेल त्यांच्यावरती कठोरातली कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि ज्या दुर्दैवी महिलेचा मृत्यू झालेला आहे त्या कुटुंबाने या ठिकाणी न्याय मिळावा अशी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आहे उद्या या ठिकाणी आम्ही या घटनेचा निषेध म्हणून सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील आणि पोलीस प्रशासनाचे पोलीस अधीक्षक असतील यांच्याकडे आम्ही निवेदनोदारी देखील या घटनेसंदर्भात मागणी करत हो, आहोत आणि सदर कुटुंबाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही सर्व पक्षीय सर्व संघटना या ठिकाणी गप्प बसणार नाही हो, नाही आहोत आणि या ठिकाणी आम्हाला विश्रामबाग पोलीस ठाण्याकडून हे आश्वासन दिलेलं आहे की सदर जो काही घडलेला प्रकार आहे गुन्हा आहे त्या संदर्भात आम्ही सखोल चौकशी करू आणि जास्तीत जास्त जे काही त्याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कठोरातून कठोर कारवाई करू असं या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्यामुळं आत्ता सध्या आम्ही आश्वस्त आहोत परंतु पोलिसांच्याकडून जरी हलगर्जीपणा झाला किंवा त्या या किंवा या गुन्ह्यामध्ये छेडछाड जरी झाली तरी आम्हाला वेळेप्रसंगी या निया